आता असं आहे, ते सध्या हवेत आहेत. गिरीश महाजन आणि कंपनी जी आहे ही हवेत आहे. त्यामुळे आता कोणाचा फफुटा उडणार आहे काय हे जनता जनार्दन ठरवते. कोणताही निर्णय हा जनता जनतेच्या कोर्टात असतो आणि जनतेने ठरवलेला आहे. मुळामध्ये कोणाचा फफुटा उडणार यापेक्षा ज्या दहा वर्षामध्ये जे प्रश्न निर्माण झाले, या पाच वर्षात जे प्रश्न राज्यात देशात निर्माण झाले त्याला कुठेही आपण न्याय दिला नाही. आज शेतकरी अडचणीत आहे, व्याप मध्यमवर्गीय व्यापारी अडचणीत आहे, सुशिक्षित बेरोजगाराचं प्रमाण वाढलेलं आहे. अशा परिस्थितीत गिरीश महाजनांना या जिल्ह्यासाठी काय केलं हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून गिरीश महाजनांच्या बोलण्यानं काही या गोष्टी होत नाही. एकतर मग त्यांना खूप मोठा ओव्हर कॉन्फिडन्स आहे किंवा त्यांनी काही मतं कशी जुळवली असतील माहीत नाही आणि त्या जोरावर ते बोलत असतील, तर त्याचं उत्तर येणाऱ्या काळात सगळी जनताच देईल.
पाच लाखांनी निवडून येईल म्हणतात ते मग.
मग त्यांनी काही पाच लाखाचं पाच लाखाचं काही नियोजन करून ठेवलं आहे का, काही घोटाळा करून ठेवला आहे का?